प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की जरांगे पाटील यांच्याशी बोलत असताना तुम्हाला असं बोलताना म्हणाले म्हणे की सगळे सोयरीची व्याख्या तुम्ही करून दिली पाहिजे, जोपर्यंत नेमकी व्याख्या होत नाही तोपर्यंत काहीच कळत नाही, असं तुम्हाला
तेच सांगितलं, अगोदरही तेच दिलं. आमच्या व्याख्याप्रमाणे आम्ही रोज सांगतोय, सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या आम्ही दिल्याप्रमाणे घ्या तरच आम्हाला मान्य. त्या दिवशी सुद्धा शंभूराजे देसाई साहेबांना सुद्धा तुमच्या समोर सांगितलं. त्यानंतर सामंत साहेब आले होते, त्या दिवशी सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे घ्या, नसता आम्हाला ते मान्य नसणार. हैदराबादचं गॅझेट घ्या, त्यावेळेस तुमच्या समोर त्यांनी सांगितलं की आमची एक टीम हैदराबादला आम्ही पाठवतो. म्हणजे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, पण ते जर टाळणार असले तर त्याला आमचा नाविलाज आहे. आणि आम्हाला 9च्या 9 मागण्या त्या 13च्या आत पाहिजे. तुम्ही 13 नंतर एखादी देणार असाल तर ती सुद्धा आम्हाला मान्य नाही.
प्रकाश आंबेडकर तुमच्याशी बोलताना असं म्हणाले, तुम्ही म्हणताय की व्याख्या झालेली आहे, तुम्ही सांगितलेली व्याख्या आहे, पण त्यांचं असं म्हणणं आहे की कुटुंबाची व्याख्या जशी कायद्याने शब्दबद्ध केलेली आहे तशी सगळे सोयरीची व्याख्या केलेली नाही. जोपर्यंत नेमकी व्याख्या होत नाही तोपर्यंत हे काय आहे नेमकं कळत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे तुमच्याशी बोलताना एक आणि आता बोलताना एक असं प्रकाश आंबेडकर दिसते
वाटतायत का? नाही, त्यांच्याबद्दल तर नाही बोलणार मी, कारण मी प्रत्येक वेळेस तेच सांगतो की आपण त्यांच्याबद्दल आदर करतो म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा आम्ही त्यांना पाठिंबा दिला होता. राजगादीला एक दिला होता छत्रपतींना आणि त्यांना. याबद्दल ज्या माणसाबद्दल आपण जास्तीचा सन्मान करतो त्या माणसाकडून एखादा शब्द जरी चुकला तरी आपण बोलायचं नसतं, कारण आपण सन्मान करतो आणि त्या शब्दावरती मी 10 महिन्यापासून ठाम. परंतु मी सरकारला सांगताना सांगितलं होतं, त्यावेळेस सचिव सुद्धा होते की तुम्ही घेतलेली व्याख्या आम्हाला मान्य नाही. मी आजही ते जाहीरपणानं सांगतो. त्यावेळेस तुम्ही भांगे साहेबांपासून मंगलप्रभात लोढा, दीपक केसरकर साहेबांपासून वाशीमध्ये सगळे बसलेले होते. मला ही मान्य नाही, तुम्हाला ही व्याख्या चेंज करावी लागणार आहे. नसता तुम्हाला जर ही व्याख्या ठेवायची असली सगळ्या सोयऱ्यांची तर अब कड अशा करा तुम्ही, पण आम्ही दिलेल्या व्याख्या राज्यातून आलेल्या काही हरकती आमच्याकडून आलेल्या मराठा समाजाकडून त्यांच्यातल्या काही जर तुम्हाला योग्य वाटत असले तर त्या पण घ्या, परंतु आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणेच घ्यावं लागणार आहे. तुम्ही प्रत्येक वेळेस जर अशीच जोर जबरदस्तीनं काढल्यासारखी जर अधिसूचना काढणार असाल तर ती आम्हाला मान्य नाही, कारण मग ते टिकणार नाही. हे त्याच वेळेस सांगितलेलं आहे. आणि आज पुन्हा एकदा शंभूराजे देसाई साहेबांना मी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो की आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे घ्या, नसता ते पुन्हा टिकणार.